तर ही एक आगळी वेगळी पण सत्यकथा आपण आता ऐकणार आहात. मला माझ्या अगदी एक जवळचा स्नेही त्यानं सांगितलेली, त्याच्या घरात त्याच्या आजोबा पणजोबाच्या काळात घडलेली ही कथा आहे. आजोबा पणजोबाचा काळ म्हणजे बघा शे दीडशे वर्षापूर्वीचा काळ असेल. त्या काळात काही प्रवासाच्या असं बसेस वगैरे नव्हत्या. प्रवासाचं साधन म्हणजे घोडा, घोड्यावर बसायचं किंवा बैलगाडी. तर त्या काळातली ही कथा आहे. तर त्याचे आजोबा का पणजोबा कोणीतरी त्यांना सांगितलं, ते एक जाणते ब्राह्मण होते, म्हणजे त्यांना सगळेजण बोलायचे असे काही धार्मिक कार्य करायला घरी. तर ते निघाले एकदा सकाळी, पाऊल वाटेनं जरा गावाबाहेरून जाणार होते आणि लगेच संध्याकाळी परत येणार होते. फारसा लांब नव्हतं, शॉर्टकट म्हणून निघालून निघाले ते. तर ते निघाले असताना त्यांना त्या गावाच्या बाहेर ते आले तर एका ठिकाणी एक मोठा साप दिसला. साप, तर ह्यांना सापाचं वशीकरण मंत्र येत होता, ह्याच्या पणजोबाला वशीकरण मंत्र म्हणजे सापाला बंदिस्त करायचं, त्याला भरून टाकायचं, संमोहन करून त्याला अगदी बधीर केल्यासारखं व्हायचं, त्याला हालचाल करता येत नसे किंवा बाहेर पडता येत नसे. तर त्यांनी काय विचार केला की आपण आता परत चाललोत खेड्यात त्या आणि परत संध्याकाळी यायलोत, तर तो पण ह्या सापाला बंदिस्त करून टाकावं. म्हणून त्याने त्या सापाभोवती असं गोल रिंगण मारलं, रिंगण असं गोल रिंगण केलं आणि त्या रिंगणाच्या मध्ये सापाला बंदिस्त केलं आणि थोडंसं मंत्र म्हणून पाणी शिंपडलं, कमंडलू लोटलं की झालं. ते वर्तुळ म्हणजे बाधित होऊन बसलं, त्या सापाला त्या वर्तुळातून बाहेरच पडता येईना. मग त्याचा त्या जारण मारण मंत्र जो असतो साप सापाचं वशीकरण मंत्र. आणि हे गेले निघून, संध्याकाळी परत आल्यावर सापाला मुक्त करू म्हणले. तर हे गेले आणि तिथंच त्यांचा ते कार्यक्रम झाला, जेवले, थोडा विश्राम केला, त्यांना झोप लागली. ते विसरून गेले की आपण एका सापाला बंदिस्त केले, त्याला मोकळं करायचं आहे. आता इकडं काय झालं, आज सापाला स सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये सापाला काही जाणवलं नाही, पण दुपारचं प्रखर ऊन सुरू झालं आणि सापाची तगमग तगमग होऊ लागली. तो त्या वर्तुळातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याला बाहेरच पडता येईना, कारण ते भारलेलं होतं ना ते मंत्रानं. ते ज्यांनी केलं तोच ब्राह्मण ते पुन्हा म्हणजे उघडू शकतो ते, हे त्यांना माहीत होतं त्या ब्राह्मणाला. पण ह्या सापाला काय माहीत त्याचे. त्यानं पाहायला त्याला बाहेरच पडता येईना आणि ऊन की ऊन पोळायला, चटके बसायले, अतिशय तगमग तगमग व्हायला त्याची, फणा आपटायला तो दुःखानं रागानं, आणि तडफडून तडफडून त्यानं तिथंच प्राण सोडला अति उन्हानं.
आणि मग तिकडून संध्याकाळी ते ब्राह्मण जे गेलं त्याला एकदम आठवलं, अरेच्चा ते साप बंदिस्त आहे, चला आपण त्याला मोकळं करू मंत्र म्हणून. आणि ते परत यायला नाही गेलं तर काय, साप तिथं मरून पडलेला. त्यांना कळालं काय झालं काय नाही. त्यांना फार वाईट वाटलं की आपल्या चुकीमुळं सापाचा बळी गेला. तर रात्री काय झालं, रात्री हा साप त्यांच्या स्वप्नामध्ये गेला आणि रागारागाने फणा आपटून तो त्या ब्राह्मणाला म्हणाला की तू कारण नसताना माझा बळी घेतलास, तुझा देखील निर्वंश होऊन जाईल, निर्वंश होईल तुझा, असा शाप देऊन तो सर्प निघून गेला स्वप्नामध्ये. तर हे सकाळी उठले, जाग आली ह्यांना. आता हे घाबरले की साप म्हणजे शेवटी कोणाचाही शाप तो. मग त्यातले जाणकार, वेदविद्या पारंगत वगैरे सगळं म्हणजे जे मान्यवर असतात ज्ञानी, शाप उशाप वगैरेचं त्यांच्या ते गेले, त्यांच्या परी त्यांना सगळं सांगितलं त्यांना. मग त्यांनी ऐकलं. मग त्यांनी त्याला ते उपाय सांगितला की दरवेळेला दरवर्षी चांदीचा साप करून त्या ठिकाणी ठेव म्हटले, ज्या ठिकाणी तू सापाला हे केलंस दरवर्षी. तर तसं त्यांनी कित्येक वर्ष तो उपक्रम केला. ते शापातून ते मुक्त झाले. सापाची शापाची क्षमा मागितली असेल त्यांनी. त्या म्हणजे त्यांच्या त्या ज्या ह्याच्यामध्ये असते ठराविक लिपी असते त्यांची बोलण्याची, लिखाणाची, बोलण्याची, मंत्राची, त्यातून ते शापमुक्त झाले. पण सांगायचं काय की असं होतं कधी कधी की आपल्या मनात जरी कोणाचा बळी घ्यायचं नसलं तरी नकळत ते पाप होतं. आणि मुके प्राणीसुद्धा शाप देऊ शकतात, फक्त त्यांना आपल्यासारखी वाचा नसते, पण त्यांचे तळतळाट आपल्याला लागतात. हे या ठिकाणी सांगायचं.